उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
खा.भास्कर भगरे यांची एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलला अचानक भेट. वर्गात जाऊन केली पाहणी, विद्यार्थ्यांशी साधला संवाद. खासदार भगरे ॲक्शन मोडवर, शिक्षकांना दिल्या सूचना, चुका खपवून घेतल्या जाणार नाही. दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांची एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल चनकापूर येथे धावती भेट, तर थेट वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी साधला संवाद. यावेळी भगरे यांनी विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधांबाबत विचारपूस केली. तर भगरे यांनी शिक्षकांना थेट सूचनाच दिल्या. शिक्षणासंबंधी आणि सुविधा अभावी काहीच खपवून घेतले जाणार नाही. यावेळी शाळेच्या इमारतीबाबत कामकाजावर भगरे यांनी प्रश्नचिन्ह उभा केला. संबंधित ठेकेदाराला देखील खडेबोल सुनावले. इमारतीच्या कामाचा दर्जा जर चांगला नसेल तर बिल मिळणार नाही, असा इशाराच यावेळी खासदार यांनी दिला. तर चनकापूरचे माजी सरपंच ज्ञानदेव पवार यांनी विविध मागण्यांचे पत्र भगरे यांना देत स्थानिक विद्यार्थ्यांना 10% प्राधान्य देण्यात यावे अशा आशयाचे पत्र दिले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कळवण तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख आमदास जाधव, काँग्रेस महिला अध्यक्षा शीतल महाजन, शेखर बापू, ज्ञानदेव पवारसह परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.